श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो ही स्वामी महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण अगदी साधी आणि छोटी सेवा आज आपण बघणार आहोत. दत्त जयंती आहे, तुम्हाला माहिती आहे, पारायणाला भरपूर सेवेकरी आपल्या पारायणाला बसलेले आहे. स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची खूप काही अशी सेवा चालू आहे. तर आपल्याला आपल्या घरामध्ये वर्षभर सुख समृद्धी राहावी, पैसे राहावे, यासाठी आपल्याला एक साधी आणि छोटी सेवा करायची आहे. ती सेवा कुठली आहे ते तुम्हाला लगेच सांगते मी. त्या अगोदर जे कोणी ताई दादा चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे आपले नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि शेअर केल्यामुळं असं होणार की ज्यांना माहिती नसेल त्यांना सुद्धा माहिती होणार. आणि स्वामी म्हणतात ना की सेवा करा, सेवेकरी घडवा. आपण जेव्हा सेवा करतो किंवा मग एखादी सेवा ज्याला गरज आहे आपण त्यांना सांगतो, त्याचं जर ते काम झालं तर तो एक सेकंद का होईना किंवा मग तो जरी बोलला नाही पण मनाला त्याच्या माहिती असतं की बुवा त्यांनी आपल्याला ही सेवा सांगितली, आपण केली आणि खरंच या सेवेमुळं आपलं चांगलं झालं. तर त्यामधला असा थोडासा तरी पॉइंट असतो, ते पुण्य आपल्याला मिळतं. म्हणून व्हिडिओ किंवा मग तुम्हाला जर व्हिडिओ शेअर नाही करायचा पण माहिती इतरांना सांगा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला माहिती आहे दत्त जयंतीची सेवा ही सुरू झाली आहे, पारायण सुरू झालेलं आहे. तर आपल्याला आता भरपूर लोकांचे प्रश्न आहे की आता त्यांना सत्यनारायण सुद्धा करायचं आहे, कारण पौर्णिमेला भरपूर सेवेकरी सत्यनारायण करत असतात आणि छोटासा का होईना आपल्या इथं सत्यनारायण करायला पाहिजे. म्हणून तर सत्यनारायण तुम्हाला 4 तारखेलाच करायचं आहे, कारण की सकाळी पौर्णिमा लागणार आहे आणि संध्याकाळी संपत आहे, म्हणून सत्यनारायण तुम्हाला 4 तारखेला करायचं आहे. आणि आपल्या पूजेची, आपल्या जे पारायणाला बसलेले असेल त्यांनी सांगता केव्हा करायची, तर बघा बरेच ठिकाणी काय होतं, आज 7वा दिवस झाला लगेच संध्याकाळी सांगता असे करतात. पण भरपूर ठिकाणी असं पण आहे की आज 7 दिवस कंप्लीट वाचन कंप्लीट करून घ्यायचं, नंतर 8व्या दिवशी सांगता करायची आहे. तर सांगता करत असताना तुम्हाला नैवेद्याचा भरपूर लोकांना प्रश्न पडतो की नैवेद्यामध्ये असं नेमकं काय ठेवायचं.
तर नैवेद्यामध्ये तुम्ही गोड, तुम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीत तुम्ही नैवेद्य बनवू शकता. फक्त नैवेद्य ठेवत असताना घेवड्याच्या शेंगा आवर्जून तुम्हाला ठेवायच्या आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे केळी. असं म्हणतात दत्त महाराजांना केळी खूप आवडत होत्या. तर बघा, जर तुमची इच्छा असेल की आपल्याला या दिवशी काहीतरी दान करायचं आहे तर तुम्ही हा नक्कीच तुम्ही केळी दान करू शकता. म्हणजे त्या दिवशी भरपूर जणांना उपवास असतो आणि बरेच सेवेकरी हा उपवास करत असतात दत्त जयंतीचा. हा उपवास तुम्हाला एकादशीप्रमाणे करावा लागतो. या दिवशी फक्त फळाहार खायचे किंवा मग साबुदाणा खिचडी खायची असती आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. तर तुम्ही केळी जर दान केली तर खूप पुण्य घडतं. म्हणजेच कसं की तुमचं एक तुम्हाला दान करायचं आहे ते दान सुद्धा होईल आणि केळी दान केल्यानं ज्यांना उपवास आहे त्यांना सुद्धा ते मिळेल. तर नक्कीच तुम्ही केळी दान करू शकता. आणि अजून जर तुम्हाला वाटलं तर तुमच्या पद्धतीत तुम्ही बेसनाचे लाडू असो, मोतीचूरचे लाडू असो, तुमच्या पद्धतीत तुम्ही दान करू शकता. फक्त एवढंच आहे की तुम्ही 7 दिवस कंप्लीट वाचन झाल्यावर सांगता करायची. आणि हा विशेष, जर तुम्ही पारायण करत आहात तर संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम वाचायला विसरू नका, नक्कीच वाचा. यामध्ये काय होतं की आपल्याकडून जर वाचनामध्ये काही गलती झाली, काही त्रुटी झाली तर ते नक्कीच माफ होऊन जातं. म्हणून विष्णू सहस्त्रनाम नक्की वाचायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आजची एक साधी आणि छोटी सेवा तुम्हाला सांगते. तुम्ही आजपासून तर दत्त जयंतीपर्यंत करू शकता. तसं तर ही सेवा दत्त जयंतीलाच करायची आहे, त्या दिवशीच तुम्हाला सांगितली असती, पण काय होतं ना, त्या दिवशी कोणाला प्रॉब्लेम येतो, ती सेवा नाही होत. म्हणून आपण हा व्हिडिओ लवकर टाकत आहे, जेणेकरून आजपासून तुम्ही आज जरी ऐकला तर तुम्ही 4 लोकांना सांगू शकता, तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. आणि दुसरी गोष्ट, जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही दत्त जयंतीपर्यंत सुद्धा त्या प्रॉब्लेममधून निघून ती सेवा करू शकता. घरातल्या दुसऱ्याला सुद्धा तुम्ही सांगू शकता. अगदी साधी सोपी सेवा आहे ना, तुम्हाला अध्याय घेऊन वाचायची गरज आहे ना, वेळ काढून तुम्हाला देवापुढे बसायची गरज आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला जिथं गाई बांधता गोठ्यामध्ये जायचंय किंवा जिथं गाई उभ्या असतील, आता तुम्हाला माहिती आहे रोज या ठिकाणी गाई असतात, तर तिथं तुम्हाला जायचं आहे आणि गाईच्या पायाखालची ती माती घेऊन यायची आहे. बरोबर, त्या गाईच्या पायाखालचीच तुम्हाला माती आणायची आहे म्हणजेच की ते गाईच्या पायाखालची माती आणून घरामध्ये कुठं ठेवायची, तर आपल्या तुळशी असेल आपल्या इथं तुळशीमध्ये टाका किंवा इतर झाडं असतील झाडामध्ये चारी म्हणजे जेवढ्या तुमच्या इथं कुंड्या असतील, झाडं असतील त्यामध्ये प्रत्येकामध्ये थोडी थोडी माती टाकायची आहे. तुपाचा एक दिवा लावायचा आहे तुळशीसमोर आणि मनापासून प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य वर्षभर राहू द्या. हा एकदम साधा आणि सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की यामध्ये यश मिळेल. कारण भरपूर सेवेकरींनी या अनुभवाचं, या सेवेचं अनुभव घेतलेला आहे. म्हणून तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. बघा या सेवेचा तुम्हाला 100% अनुभव येणार आहे. तुमच्या घरात वर्षभर सुख समृद्धी नांदेल. आणि हा नक्की नक्की हा उपाय करा. आणि कोण कोण करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही हा उपाय करणार आहे. आणि जे पण तुम्ही सेवा करत आहात तर प्रत्येकाने कमेंट करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करून विचारा किंवा आपण आपल्या चॅनलवर एक नवीन एक उपक्रम चालू करत आहोत, म्हणजेच की अशी एक सेवा आपण चालू करत आहोत. जर तुम्हाला काही अनुभव आला असेल स्वामींचा, दत्त महाराजांचा, किंवा तुम्ही कुठे देवस्थान गेले तिथला तुम्हाला जर अनुभव आला असेल तर मला नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये एक मेसेज करा की ताई आम्हाला अनुभव शेअर करायचा आहे. मी तुम्हाला नंबर देते, त्या नंबरवर तुम्ही अनुभव शेअर करा. म्हणजेच आपण आपल्या व्हिडिओमध्ये तुमचे अनुभव हे लोकांपर्यंत पोहोचू, तुमचे अनुभव शेअर करत चालू. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच होता. आजची अगदी साधी आणि सोपी सेवा नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.